नमस्कार. ही सुंदर गझल रचना आहे सुप्रसिद्ध गझलकार काशीनाथ महाजन यांची आणि स्वरबद्ध करून गात आहे अरूणा दुद्दलवार. रंग थोडासा सखीचा सावळा आहे, रंग थोडासा सखीचा सावळा आहे, रूप सुंदर से बहरलेला मळा आहे, रूप सुंदर से बहरलेला मळा आहे. एकमेकांची मने जुळली सखे आता, एकमेकांची मने जुळली सखे आता, धुंद प्रेमाचा अनोखा सोहळा आहे. पाहुणा येणार कोणी आज या सदनी, सांगतो येऊन दारी कावळा आहे. पाहतो तेव्हा दिसे ती आरशापाशी, पाहतो तेव्हा दिसे ती आरशापाशी, लागला का सारखा त्याचा नळा आहे, लागला का सारखा त्याचा नळा आहे. रासलीला चालली वृंदावनी सुंदर, प्रेम भक्तीचा महोत्सव आगळा आहे. पार्वती सांगे सखीना दिव्य हा शंकर, हाच शिव माझा पती ना बावळा आहे. पाहुनी रामा मनोमन जानकी वरते, पाहुनी रामा मनोमन जानकी वरते, जाणले दैवी पुरुष हा वेगळा आहे, जाणले दैवी पुरुष हा वेगळा आहे. रंग थोडासा सखीचा सावळा आहे, रूप सुंदर से बहरलेला मळा आहे, रूप सुंदर से बहरलेला आहे.